दिल्ली, युपी किंवा देशात कुठेही शाळा म्हटलं की एक प्रश्न आपोआप पडतो. आजच्या युगात लहान मुलांना वाचनाची आवड खरंच राहिली आहे का? मोबाईल, रील्स आणि शॉर्ट व्हिडिओंच्या गर्दीत वर्तमानपत्र वाचन हरवत चाललंय का? आणि म्हणूनच सरकार थेट शाळेतच वर्तमानपत्र वाचायला लावत असेल तर त्यामागची कारणं काय आहेत? या निर्णयाचा विद्यार्थ्यांना खरा फायदा होणार की हा आदेश फक्त कागदावरच राहणार? हे सगळं आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी सायली आणि तुम्ही पाहताय NewsDotz. आज आपण Uttar Pradesh सरकारच्या एका महत्त्वाच्या निर्णयाबद्दल बोलूयात, जो थेट शाळा, विद्यार्थी आणि शिक्षणाच्या भवितव्याशी जोडला गेलाय. तेवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी Uttar Pradesh सरकारने एक आदेश जारी केलाय. या आदेशानुसार आता राज्यातील सगळ्या सरकारी प्राथमिक आणि माध्यमिक शाळांमध्ये दररोज वर्तमानपत्र वाचन अनिवार्य करण्यात आले. सकाळच्या प्रार्थना सभेत किमान दहा मिनिटं फक्त वर्तमानपत्र वाचनासाठी राखीव ठेवण्याचे निर्देश दिलेत. या वेळेत विद्यार्थी देशातील, जगातील क्रीडाविषयक बातम्या आणि निवडक लेख वाचणार आहेत. सरकारने असा निर्णय का घेतला हा प्रश्न साहजिकच पडणार. आजची पिढी वाचते कमी आणि स्क्रोल जास्त करते, हे आजचं वास्तव आहे. मोबाईल आणि सोशल मीडियामुळे लक्ष केंद्रित ठेवणं अवघड झाले. विद्यार्थ्यांची शब्दसंपत्ती मर्यादित होती आणि Current अफेअर्सपासून दुरावा देखील वाढतोय. यावर उपाय म्हणून सरकारने वर्तमानपत्र थेट शाळेत आणण्याचा निर्णय घेतलाय. या योजनेत एक विशेष उपक्रम आहे, आजचा शब्द. दररोज वर्तमानपत्रातून पाच अवघड पण उपयुक्त शब्द निवडले जातील. हे शब्द शाळेच्या सूचना फलकावर लिहिले जाणार आणि त्यांचे अर्थ व वापर विद्यार्थ्यांना समजावून सांगितले जातील. यामागचा उद्देश विद्यार्थ्यांची भाषा समृद्ध करणे आणि वाचनाची गोडी निर्माण करणे हा आहे. ही योजना फक्त वाचनापुरती मर्यादित नाही, शाळांना काही पूरक उपक्रमही राबवण्याचं सुचवण्यात आले. विद्यार्थ्यांनी स्वतःचं शालेय वर्तमानपत्र किंवा मासिक काढणं, मोठ्या वर्गांसाठी संपादकीयावर आधारित लेखन, सामाजिक विषयांवर गटचर्चा, तसंच लहान मुलांसाठी स्क्रॅपबुक, क्रॉसवर्ड आणि सुडोकू अशा उपक्रमांचा समावेश आहे. यामुळे आता शिक्षण केवळ पाठांतरापुरतं न राहता विचार करण्यापर्यंत पोहोचणार आहे. सरकारचा या योजनेमागचा मोठा उद्देश स्पष्ट आहे. विद्यार्थ्यांमध्ये वाचन संस्कृती निर्माण करणं, मोबाईल आणि सोशल मीडियावर अवलंबून असणं कमी करणं आणि त्यांना जास्तीत जास्त माहितीपूर्ण व विचारशील बनवणं.
वर्तमानपत्र वाचनामुळे काय खरं आहे आणि काय अफवा आहे हे ओळखण्याची सवय विद्यार्थ्यांना लागेल, असं शिक्षण विभागाचं म्हणणं आहे. आता यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ही योजना अचानक आणलेली नाही, तर याआधी नोव्हेंबर दोन हजार चोवीसमध्ये Uttar Pradesh सरकारने पुस्तक अभियान सुरू केलं होतं. त्या अंतर्गत विद्यार्थ्यांना आठवड्यातून किमान एक पुस्तक वाचणं बंधनकारक करण्यात आलं होतं. गुलदस्ता नाही, फक्त पुस्तक अशा मोहिमेद्वारे कार्यक्रमांमध्ये पुस्तक भेट देण्यावर भर देण्यात आला होता. आता त्या पुढच्या टप्प्यात वर्तमानपत्र वाचन जोडण्यात आले. शैक्षणिक तज्ज्ञांच्या म्हणण्याप्रमाणे वर्तमानपत्र वाचनामुळे विद्यार्थ्यांची वाचन समज क्षमता वाढते, लेखन कौशल्य सुधारतं आणि आत्मविश्वासही वाढतो. वेगवेगळ्या विषयांवरचे लेख वाचताना विद्यार्थी प्रश्न विचारायला शिकतात आणि स्वतःचं मत मांडण्याची क्षमता सुद्धा विकसित होते. स्पर्धा परीक्षांच्या दृष्टीनेही हा उपक्रम फायदेशीर ठरू शकतो. म्हणजेच एकूणच पाहिलं तर Uttar Pradesh सरकारची ही दैनिक वर्तमानपत्र वाचन योजना फक्त एक शालेय आदेश नाही, ती विद्यार्थ्यांना स्क्रोलिंगच्या सवयीतून बाहेर काढून विचार करणारी पिढी घडवण्याचा प्रयत्न आहे. मात्र इथे प्रश्न इतकाच आहे की ही योजना किती प्रभावीपणे राबवली जाते हे पाहणं महत्त्वाचे ठरणार आहे. यावर तुमचं मत काय आहे? शाळांमध्ये असा उपक्रम व्हायला पाहिजे का? कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत राहा NewsDotz.